नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आज मी चालली बाहेर. बाहेर म्हणजे मी चालली माझ्या आजोळी मामांच्या घरी. आता आम्ही दिंडोरीला चाललो आहे ना, तर एअरफोर्सच्या रस्त्याने जाताना पहिले ओझरमध्ये हे विमान आहे, तिथून एअरफोर्सला जाण्याचा रस्ता चालू होतो. आता मी तुम्हाला आहे ना आमचं ओझरचं एअरपोर्ट दाखवते. हे आमचं ओझरचं एअरपोर्ट आहे. मी गाडीमधूनच शूट घेतलं आहे. इथून एअरपोर्टमध्ये एंट्री करता येते आपल्याला. हे ओझरचं एअरपोर्ट खूप छान आहे. आता आम्ही चाललो आहे दिंडोरीला मामांच्या घरी. आता मामांच्या घरी आलो आहे आम्ही. हे मस्त आजीबाबांनी त्यांनी झेंडूचे झाडं लावलेले आहेत, झेंडूच्या फुलांचे. हे आजीचं आणि त्यांचं पेरूचं झाड, त्याला मस्त छान छान अशी पेरू आलेली आहेत. खूप छान पेरू आहे. हे सीताफळीचं झाड, छान अशी सीताफळ लागलेली आहे त्याला. ही मामाची आणि त्यांची नवीन विहीर, विहिरीचं आत्ताच काम झालेलं आहे. विहिरीला छान असं पाणी आहे. हे आजूबाजूला विहिरीचं मटेरियल पडलेलं होतं. ही मामाची आणि त्यांची सोयाबीन, ह्या टोमॅटो आहे मामाच्या आणि त्यांच्या. शेतकरी म्हटलं की सर्वच काही असतं. मामीने आम्हाला चहा आणि ते झालं होतं आमचं. मामीने मस्त पोहे बनवले होते. आम्ही सर्वजण पोहे खातोय. केतकी, अंकिता, पूजा, मनवा, मामी, मी. आता आम्ही वरच्या रूममध्ये आलो होतो, टेरेसवरती मामीच्या आणि त्यांच्या. वरतून इतकं छान दिसतोय ना मळ्या, मामीचा आणि त्यांचा मळ्यातला परिसर. अंकिता आणि त्या पण आल्या आणि मनवान त्या आधीच गेलेल्या होत्या. खूप छान वातावरण पण छान होतं आणि टेरेसवरनं खूप छान लुक आला. ही मामीचं आणि त्यांचं देवघर, मामीचे आणि त्यांचे गणपती बाप्पा. वरती रूम काढलेली मामीने त्यांनी देवांची. वरती गेल्यावरती मग मी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि थोडासा व्हिडिओ पण घेतला. मामीने आम्हाला सर्वांना साड्या दिल्या. आता आम्ही सर्वांनी साड्या चेंज केल्या आहे. मामींना नाही म्हणत होतो, पण मामींनी काय ऐकलं नाही. हे मामीचे आणि त्यांचे केळीचे झाड आहे, पण एकसारखे केळीचे झाड आहे आणि त्याला खूप छान केळी लागलेलं आहे. पण आहे ना जाण्यासाठी रस्ता नव्हता, त्याच्यामुळे मी लांबूनच घेतला. हे माझे बाबा आहे, मम्मीचे पप्पा, ह्या मामी.
आता आम्ही रिटर्न येतोय. हे पॉली हाऊस आणि पॉली हाऊसच्या शेजारीच आहे ना मस्त असं गुलाबांचा फुलांचा बाग आहे. अंकिता, मनवा, मनस्वी, मी आम्ही बसलेलो आहे. आम्ही रिटर्न येताना कांदा मार्केटमधून आलो दिंडोरीच्या. हे कांदा मार्केट. तर घरी आले, आजीने मस्त सीताफळ आणि पेरू दिले.
आता व्हिडिओची एंडिंग येथेच करते. Annushiv Vlogs बघत राहा. Annushiv Vlogsला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील.